नातं हे पैशांवर ठरत नाही, बहीण लाडकी नाही तर सुरक्षित असण्याची गरज आहे, अशा शब्दात खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारला सुनावले. सुळे यांनी आज दौंड तालुक्यातील गावाला भेट दिली. त्यावेळी विविध मुद्द्यांवर माध्यमांशी त्यांनी चर्चा केली.
मी एक आई आहे, मी एक बहीण आहे. एक आई, बहीण, नागरिक, आत्या, मावशी या सगळ्या नात्यात मी आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिलेला 1500 रुपये आणि नातं 1500 रुपयांनी विकत नाही घेता येतो. नाती ही प्रेमाने आणि विश्वासाने जपली जातात, ती विकत मिळत नाही. तो काय साबण नाही आहे, गेलं 1500 रुपये घेतले आणि आणलं, असं नसतं. या सरकारला दुर्दैव आहे की या सरकारला नातं आणि व्यवहार यातलं अंतरच करत नाही. व्यवहारात पैसे असतात आणि नात्यामध्ये प्रेम आणि विश्वास असतं. यांना वाटतं 1500 रुपये गेले ते 50 खोके एकदम ओके, ते 50 खोकेला ती 10 गेली असतील विकत, आम्ही नाही. नात्याचा अपमान आहे हा लाडकी बहीण म्हणणं. आम्ही म्हणणं आहे सुरक्षित बहीण.